जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज MIDC Koregaon येथे सालाबादप्रमाणे यंदाही दत्तजयंतीनिमित्त भव्यदिव्य राज्यस्तरीय ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या कोरेगाव MIDC मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या पंचम हिंदकेसरी सर्जाची व मोरदरीकरांच्या हरण्याची गाडी ही सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4मध्ये लागली होती. तर मित्रांनो, तुम्हाला देखील प्रश्न पडला असेलच, सेमी क्रमांक 3मध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा व मोरदरीचा हरण्या पळाले का नाहीत? तर मित्रांनो, आजच्या कोरेगाव MIDC मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका पंचम हिंदकेसरी सर्जा व मोरदरीकरांचा हरण्या गट क्रमांक 24मध्ये पळाले होते. तर मित्रांनो, गट पळून आल्यानंतर मोरदरीच्या हरण्याच्या पायाला दुखापत झाली होती आणि त्याच कारणामुळे आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा व मोरदरीकरांचा हरण्या सेमी क्रमांक 3मध्ये पळताना दिसले नाही आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.